Welcome to मित्रांनो minivlog 3. तर आपण आता सध्या गावामध्ये आहे. तर सध्या आपण कोकणातले छोटे छोटे असे शॉर्ट्स व्हिडिओ बनवणार आहोत. तर दोन व्हिडिओ तर झालेत, आता तिसरा व्हिडिओ आहे. तर तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत, तर कलमाचे हापूस आंबे तर आपल्याला काढून झाले आहेत. तर थोडासा आंबा राहतो, म्हणजे जो मागच्या केसराचा असतो ना, तर तो आपल्याला शोधून शोधून काढावा लागतो. तर तेच काढण्यासाठी आता आपण आलो आहेत आणि ते आता आपण पिकत ठेवणार आहोत. हा बघा, असा झाडामध्ये असतो आंबा, आपण काढणार. दिसण्याला येत नाही. हा झाला आंबा तयार. हे बघा, आता इथे असे 2, 3, 4 आंबे आहेत. असेच आपल्याला शोधायचे असतात. वरती गेल्यावर आपल्याला दिसतील नंतर, तर ते आपण काढायला जाऊ. फळ बघा मित्रांनो, लास्टचं ताणतं फळ, जेव्हा सिंगल फळ राहतं तेव्हा. हे बघा, 3 आंब्याची जोडी इथे माझ्या बाजूला एक आहे. आपल्याला आता एवढे भेटलेत मित्रांनो, अजून पुढे आहेत. आंबो बघा.